तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yavatmal जिल्ह्यातील राळेगाव तालुका काँग्रेसच्या वतीनं केंद्र व राज्यातील भाजपा सरकारच्या विरोधात शेतकरी, शेतमजूर, घरकुल लाभार्थी, लहान मोठे व्यापारी, आदिवासी बांधव व सुशिक्षित बेरोजगारांच्या समस्यांना वाचा फोडण्याकरिता वसंत पुरके, माजी शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, प्रफुल्ल मानकर, जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी, अरविंद वाढोणकर, जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल, मिलिंद इंगोले, नंदकुमार गांधी, रवींद्र शेराम यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसील कार्यालयावर 25 एप्रिल रोजी भव्य धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या धरणे आंदोलनात राळेगाव तालुक्यातील सर्व काँग्रेसचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शेतकरी, शेतमजूर, लहान मोठे व्यापारी, आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता यवतमाळवरून विशाल मासुरकर.
अत्यंत गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त जे तुमच्याशी जास्त संबंधित येत नाही, पण त्याचा परिणाम तुमच्यावर खूप मोठा होतो, ते म्हणजे डॉलरचे भाव सतत वाढत आहे. मोदी म्हणायचे, डॉलरचे भाव वाढले तर तो देश बरोबर नाही झालेला आहे. तुम्हाला सांगतो, त्याच्यासोबत तुम्ही सगळे जण त्याच्यात आले. डॉलरचे भाव वाढले म्हणजे तुम्हाला सांगतो, आपला ज्यावेळेस माल एक्सपोर्ट होते, इम्पोर्ट होते, समजलं का, त्याचा फरक पडते आणि त्याच्यामुळं आपले भाव घसरतात शेतमालाचे. हे लक्षात घेणं. डॉलरचे भाव वाढणार, अरे डॉलरचे भाव वाढले, काय करायचं आपल्याला, काय करायचं, आपण कुठे डॉलर घेतो, तसं नाही आहे. डॉलरचे भाव वाढले म्हणजे एक्सपोर्ट इम्पोर्टवर फरक पडते आणि कमी दरानं आपला कापूस एक्सपोर्ट होते आणि ते.